तुम्ही पण नवीन साड्या घेत असाल तर या साड्या आता सध्याला खूप चालत आहेत आणि या साड्यांची खूप फॅशन आहे. तर त्या साड्या कोणत्या आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिली साडी आहे ती म्हणजे जॉर्जेट डिब्बी गिल्टी बांधणी जरीवर्क साडी. ही साडी सोळाशे पन्नासपासून चालू होते आणि या साडीचं वर्क हे जयपुरी हँडमेड आहे, त्याच्यामुळे या साडीची प्राईस दिली गेलेली आहे. पण ही साडी खूप छान आहे आणि याच्यामध्ये थोडं बांधणीचं सुद्धा प्रकार आहे आणि ही हँडमेड साडी आहे, त्यामुळे ही साडी घ्यायला हरकत नाही. आणि याच्यामध्ये विविध कलर तुमच्यासाठी अवेलेबल आहेत आणि ही साडी या प्रकारात तुम्हाला बघायला मिळणार आहे. सिक्वेन्स प्रिंट वर्क साडी, ह्या साडीमध्ये तुम्हाला ब्लाऊज हे तयार बघायला मिळणार आहे आणि या साडीची किंमत आहे सोळाशे तीस आणि या साडीमध्ये विविध कलर आहेत, त्यासोबतच ब्लाऊजसुद्धा शिवलेला आहे आणि ही साडी खूप सुंदर वाटते. याच्यामध्ये हेवी असं वर्क केलं गेलेलं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला बांधणीचा प्रकार बघायला मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्ही खूप सुंदर आणि आकर्षक दिसणार आहात आणि या साडीचा कापड हा खूप सॉफ्ट आहे, त्याच्यामुळे तुमची ही साडी इझी घातली जाणारी आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला गाजरी कलर, ब्ल्यू कलर सगळे कलर अवेलेबल आहेत. जे कलर आता मार्केटमध्ये खूप चालत आहेत त्या प्रकारचे सगळे कलर तुमच्यासाठी अवेलेबल आहे आणि रेड कलरमध्ये सुद्धा तुम्हाला खूप कलर कॉम्बिनेशन ऑप्शनला आहेत, त्यासाठी ही साडी तुम्ही निश्चितच खरेदी करू शकतात. Pure Banarasi cotton silk sari, या साडीची किंमत सोळाशेपासून चालू होते आणि ही साडी तुम्हाला थोडं पारंपरिक लुक असं देत असते. हे पण जयपुरी हँडमेड साडी आहे, याच्यामध्ये देखील तुम्हाला कलर कॉम्बिनेशन अवेलेबल आहेत आणि ही साडी तुम्ही कोणत्या पण कार्यक्रमात इझी घालू शकतात आणि एक आकर्षक लुक देणारी ही साडी आहे. सिंपल सोबर आणि खूप सुंदर अशी साडी आहे. सिफॉन फॅब्रिक साडी, या साडीची किंमत सोळाशेपासून चालू होते आणि ही मल्टी कलरमध्ये साडी आहे आणि याच्यामध्ये देखील तुम्हाला कलर कॉम्बिनेशन अवेलेबल आहेत आणि ही साडी तुम्हाला छान हँडमेड करूनच दिली गेलेली आहे आणि याच्यामध्ये वर्क जे आहे ते सगळं हाताने बनवलं गेलं आहे, म्हणून या साडीची इतकी किंमत आहे. पण ही साडी सध्याला मार्केटमध्ये खूप चालू आहे आणि ही साडी थोडं मारवाडी असं लुक देत असते. जयपुरी पॅटर्नसारखी ही साडी आहे आणि या साडीवर तुम्ही निश्चितच खूप सुंदर आणि आकर्षक दिसणार आहात. जयपुरी जरीवर्क साडी, ही साडी तुम्हाला तेराशेपासून चालू होते आणि ही साडी इतकी आकर्षक आहे, त्या मानाने त्याची प्राईस खूप कमी आहे. तेराशेमध्ये ही साडी तुम्हाला मिळणारी आहे आणि ही थोडं ऑर्गेन्झा पॅटर्नसारखी आहे आणि हे सगळं जयपुरी प्रिंट या साडीमध्ये दिली गेलेली आहे, म्हणून या साडीमध्ये तुम्ही कोणताही कलर घ्याल तो कलर आकर्षकच आहे आणि सगळे कलर हे छान डार्क आहेत, त्याच्यामुळे ही साडी बघायला पण खूप सुंदर वाटते आणि घातल्यानंतर ह्या साडीचं एक नवीनच लुक तयार होतं, त्यासाठी ही साडीसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता.
सिक्वेन्स वर्क साडी, या साडीची किंमत तेराशेपासून चालू होते आणि याच्यामध्ये छान वर्क केलं गेलेलं आहे. काठांनासुद्धा या साडीचं वर्क केलं गेलं आहे. ब्लाऊज तुम्हाला शिवावं लागणार आहे आणि ही साडी पण खूप सिंपल आहे आणि छान कमी प्राईजमध्ये ही साडी तुम्हाला दिली गेली आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला पाच सहा कलर अवेलेबल आहेत. तर हे साडीसुद्धा तुम्हाला कार्यक्रमात खूप छान असं ऑप्शन आहे. गाजी वर्क हँडलूम सिल्क खादी साडी, ही साडीची किंमत आहे पाच हजार सहाशे आणि ही पूर्ण जरी वर्कमध्ये साडी आहे आणि ही जे वर्क तुम्ही बघता आहात ते सगळं हाताने बनवलं गेलेलं आहे आणि ही साडी तुम्ही कार्यक्रमात घालू शकतात आणि ही वेडिंग स्पेशल साडी आहे. ही साडी मार्केटमध्ये आता नवीनच आलेली आहे. तुम्ही हा प्रकार नवीनच बघत असाल आणि ह्या साडीची जेवढी किंमत आहे तेवढीच ही साडी दिसायला पण खूप आकर्षक आहे आणि घालून पण तुम्ही निश्चितच आकर्षक दिसणार आहात. या साडीमध्ये तुम्हाला सगळे छान छान कलर अवेलेबल आहेत. याच्यामध्ये तुम्हाला पाच ते सहा कलर अवेलेबल आहेत. तर ही साडी देखील तुम्ही खरेदी करू शकता. गोटापट्टी टिशू सिल्क साडी, या साडीची किंमत तुम्हाला तेराशे पन्नासपासून चालू होते. याच्यामध्ये पाच सहा कलर अवेलेबल आहेत आणि ही साडी थोडी लाईटवेट आहे आणि त्याचप्रमाणे ही साडीसुद्धा हाताने वर्क केली गेलेली आहे आणि तुम्हाला या साडीचं ब्लाऊज शिवायला टाकावं लागणार आहे कारण याचं ब्लाऊज हे शिवलेलं नाही आहे आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला फ्रेश कलर सगळे अवेलेबल आहेत. रशियन केरी डोला जरी फॅब्रिक, या साडीची किंमत चौदाशे पन्नासपासून चालू होते. याच्यात पण तुम्हाला दोन तीन कलर अवेलेबल आहेत आणि या साडीचं ब्लाऊज तुम्हाला शिवावं लागणार आहे आणि याचे काठ पण अगदी सुंदर आहेत. तुम्ही लांब बाहीचं सुद्धा ब्लाऊज शिवू शकतात. याच्यामध्ये तुम्हाला रेड कलर, ग्रीन कलर असे अनेक कलर अवेलेबल आहेत. ज्यांना पिंक कलर हवा असेल त्यांच्यासाठी पिंक कलर देखील अवेलेबल आहे आणि या साडीचं पण छान लुक येणारच आहे. सिंपल सोबर ही साडी आहे, लाईटवेट आहे आणि ही साडी पण झटपट घालून होणारी आहे कारण या साडीचा फुगा होणार नाही. ही साडी छान अंगाला चिपकून बसणारी आहे. जयपुरी जरीवर्क साडी, या साडीची किंमत तेराशेपासून चालू होते आणि या साडीला खूप शाईन आहे. सिल्कमध्ये ही साडी आहे आणि जयपुरीसारखं याच्यामध्ये प्रिंट केली गेलेली आहे आणि या साडीमध्ये देखील तुम्हाला चार पाच कलर असे अवेलेबल आहेत आणि ही साडी पण खूप सुंदर आहे. कमी प्राईजमध्ये तुम्हाला इतकी छान साडी बघायला मिळते आहे आणि या साडीची किंमत पण अगदी कमी आहे, त्यासाठी ही साडी तुम्ही निश्चितच घेऊ शकतात आणि या साडीमुळे तुमचं लुक हे खूप सुंदर आकर्षक दिसणारच आहे. त्यानंतर येत आहे ती ऑर्गेन्झा फॅब्रिक साडी. या साडीची किंमत तुम्हाला अकराशेपासून चालू होते आणि ही साडी पण सध्याला मार्केटमध्ये खूप चालू आहे. आता ऑर्गेन्झामध्ये खूप छान छान प्रकार आता आलेले आहेत. टिश्यू देखील आलेला आहे, सिल्क पण आलेला आहे, त्याचप्रमाणे कलर देखील छान छान अवेलेबल आहेत. तर या साड्या देखील तुम्ही घालू शकतात आणि या साड्या देखील कार्यक्रमांमध्ये घालू शकतात. तुम्ही वन पिन देखील या साड्यांवर करू शकतात. या साड्या खूप सुंदर आणि आकर्षक अशा वाटत असतात. हँडमेड टुसेल साडी ही साडी तेराशेपासून चालू होते आणि आता या साड्या तुम्ही बघितल्याच असतील, खूप चालू आहेत. या साड्या सिंपल सोबर आहेत आणि ज्या महिला ऑफिसला जातात त्यांच्यासाठी या साड्या खूप छान आहेत आणि प्रोफेशनल अशा या साड्या आहेत, त्यामुळे निश्चितच तुम्ही या साड्या घालून जाऊ शकता. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.